नमस्कार. पूर्णाजीला आता खूपच टेन्शन आलेलं असतं की माझ्या अश्विनला अशी काय बायको मिळाली, किती कारस्थानी बाई आहे ती, असा आता पूर्णाजी विचार करत असतात. आता विचार करणाऱ्या पूर्णाजींना चक्कर येत असते. आता चक्कर येऊन पूर्णाजी पडणार तेवढ्यात सायली बघते आणि सायली जाऊन पूर्णाजींना सावरते आणि म्हणते, काय झालं पूर्णाजी? त्यावेळी पूर्णाजी म्हणते, अगं काय सांगू सायली, अगं मला सारखा सारखा डोक्यात तोच विचार येतोय की माझ्या अश्विनला अशी बायको का मिळाली जी आता सर्वांच्या जीवावर उठले आणि इतकी कारस्थानी आहे. त्यावर आता सायली म्हणते, तुम्ही काळजी काळजी करू नका पूर्णाजी, यातनं आपण अश्विन भाऊजींना बाहेर काढू. आपण ना लवकरात लवकर प्रियाचा खरा चेहरा अश्विन भाऊजींसमोर आणूया, म्हणजे बरोबर अश्विन भाऊजींना त्यातनं बाहेर यायला मदत होईल. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, बरोबर बोलतेस तू सायली, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे आणि तूच या घरची सून म्हणून शोभतेस. अगं आम्ही तुला किती घालून पाडून बोललो पण तू ते मनात धरलं नाहीस. तू प्रत्येक वेळेला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस. आता सुद्धा तू यातून अश्विनला बाहेर काढण्यासाठी मदत करशील असा माझा ठाम विश्वास आहे. माझा तुझ्यावर आता पूर्ण विश्वास आहे. ते ऐकल्यावर सायली खुश होते.
तर इकडे अश्विन हा एकटाच विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, जाऊया अश्विनजवळ थोडंसं बोलूया, त्याला या प्रकरणातून बाहेर काढलं पाहिजे. आता अर्जुन हा अश्विनकडे आलेला असतो. अश्विन अर्जुनला बघतो आणि म्हणतो, का रे दादा, का तू असं केलंस, माझ्या बायकोला आतमध्ये का टाकलंस? त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, अरे असं नाही आहे अश्विन, माझं ऐकून घे. त्यावेळी अश्विन म्हणतो, काय ऐकून घेऊ तुझं, तू तुझ्या बायकोच्या सांगण्यावरूनच प्रियावर सगळे आरोप केलेस आणि तिला आतमध्ये टाकलंस, खरं आहे ना? त्यावेळी अर्जुन म्हणतो, नाही नाही, अरे तू आमचं ऐकून घे, तू यातनं बाहेर ये लवकरात लवकर. अरे प्रिया तेवढीच गुन्हेगार आहे म्हणून ती आतमध्ये गेलेली आहे.
तर इकडे प्रताप आणि त्याची बायको कल्पना बोलत असतात. प्रताप म्हणतो, बघ कल्पना, मी म्हटलं ना सायलीच या घरासाठी योग्य मुलगी आहे. अगं सायलीने किती ह्या घराला सांभाळून घेतलं आहे. तू पूर्णाजी ह्या दोघींनी मिळून किती सायलीला नको नकोसं बोललं होतं, पण सायलीने ते मनात धरलं नाही आणि सायलीने योग्य वागून दाखवून दिलं की तीच या घरची योग्य सून आहे. त्यावेळी आता कल्पना म्हणते, होय बरोबर आहे तुमचं, सायलीला आम्ही किती बोललो पण सायलीने तसं काही मनात धरलं नाही आणि या घराला जोडून ठेवलं. आणि ही तन्वी तन्वी असं वागेल असं मला कधी वाटलंच नव्हतं. आपली निवड चुकली, आपण अश्विनला तन्वीसारखी बायको नाही तर सायलीसारखी बायको शोधायला होती. त्यावेळी प्रताप म्हणतो, योग्य बोललीस, आता माझ्या पण मनात तेच चाललंय. तर इकडे अर्जुन आपल्या बेडरूममध्ये बसलेला असतो. तेव्हा तिथे सायली येते आणि सायली म्हणते, मी काय म्हणते, आपण आता ना अश्विन भाऊजींना प्रियाच्या तावडीतून सोडवलं पाहिजे. प्रिया किती कारस्थानी आहे हे अश्विन भाऊजींना आपण आता सांगितलं पाहिजे आणि त्यांना समजावून सांगितलं पाहिजे, म्हणजे लवकरात लवकर अश्विन भाऊजींना आपण त्यातनं बाहेर काढू असा मी शब्द पूर्णाजींना दिलेला आहे. आणि प्रियासारखी मुलगी अश्विन भाऊजींच्या आयुष्यात असणं हे चुकीचं बाब आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर आता हे केलं पाहिजे असा आता सायली अर्जुनला सांगत असते. अर्जुन म्हणतो, सायली तू बोललीस ते अगदी बरोबर आहे. सायली मला सुद्धा ना माझ्या भावाची खूपच काळजी आहे. अगं तुला आठवतंय ना त्या दोघांनी लग्न केलं तेव्हा मला किती राग आला होता, पण काय करणार, आता त्या दोघांनी लग्न केलं होतं. मला सुद्धा ती मुलगी आपल्या घरात सून म्हणून नको हवी होती, पण आता आपण लवकरच अश्विनला त्यातून बाहेर काढू. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.